नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का RBIने 2026 साठी कोणत्या धोरणावर चर्चा पेपर प्रसिद्ध केला आहे? किंवा ऑगस्ट 2025 मध्ये भारताचा PMI नेमका किती होता? जर तुमचं उत्तर माहीत नसेल तर काळजी नका करू, कारण या व्हिडिओमध्ये आपण असे 20 महत्त्वाचे करंट अफेअर्स प्रश्न आणि त्यांची उत्तरं एकत्र पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे प्रश्न तुमच्या पुढच्या परीक्षेत थेट विचारले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक 1. RBIने कोणत्या धोरणासाठी 2026 मध्ये होणाऱ्या पुनरावलोकनासाठी चर्चा पेपर प्रसिद्ध केला आहे? Option number A, repo rate. Option number B, flexible inflation targeting FIT frame. Option number C, forex reserves नीतिमत्ता. ऑप्शन नंबर डी, डिजिटल चलन धोरण. तुमचं बरोबर उत्तर आहे option number B, flexible inflation targeting FIT framework. प्रश्न क्रमांक 2. RBIने जाहीर केलेल्या चर्चा पेपरमध्ये लोकांचा अभिप्राय कोणत्या तारखेपर्यंत मांडण्याचा विचार आहे? Option number A, 31 December 2025. Option number B, 18 September 2025. Option number C, 1 January 2026. Option number D, 31 October 2025. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 18 सप्टेंबर 2025. प्रश्न क्रमांक 3. RBIने अखेरच्या MPC बैठकीत रेपो रेट स्थिर ठेवला, तो किती आहे? Option number A, 6.5%. Option number B, 5.5%. Option number C, 4.0%. Option number D, 7.0%. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 5.5%. प्रश्न क्रमांक 4. HSBC Flash India Composite PMI नुसार ऑगस्ट 2025 मध्ये भारताचा PMI काय होता? Option number A, 61.1. Option number B, 65.2. Option number C, 59.8. Option number D, 70.0. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 65.2. प्रश्न क्रमांक 5. PMI मध्ये कोणत्या क्षेत्राने विशेष वाढ दाखवली? ऑप्शन नंबर ए, कृषी. ऑप्शन नंबर बी, सेवा सर्व्हिसेस. ऑप्शन नंबर सी, ऊर्जा. Option number D, real estate.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, सेवा, सर्व्हिसेस. प्रश्न क्रमांक 6. आरबीआय गव्हर्नर यांनी MPC बैठकीत अर्थव्यवस्था कशी असल्याचा उल्लेख केला? ऑप्शन नंबर ए, कमजोर आणि अस्थिर. ऑप्शन नंबर बी, मजबूत, स्थिर आणि विकासक्षम. ऑप्शन नंबर सी, मंदीच्या दिशेने. ऑप्शन नंबर डी, गुंतवणूक आधारित. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, मजबूत, स्थिर आणि विकासक्षम. प्रश्न क्रमांक 7. आरबीआय आता कोणत्या प्रकारच्या नियामक मॉडेलकडे जाणार आहे? ऑप्शन नंबर ए, नियम आधारित, rule based. Option number B, परिणाम आधारित, outcome based. Option number C, शास्त्र आधारित, science based. Option number D, programme आधारित. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, परिणाम आधारित, आउटकम बेस्ड. प्रश्न क्रमांक 8. राज्यसभेत कोणत्या बिलाला मंजुरी देण्यात आली, ज्यामुळे भारत 2047 पर्यंत सामुद्रिक नेतृत्वाकडे जाईल? Option number A, Merchant Shipping Act. Option number B, Indian Ports Bill 2025. Option number C, Carriage of Goods by Sea Act. Option number D, Coastal Security Bill. तुमचं बरोबर उत्तर आहे option number B, Indian Ports Bill 2025. प्रश्न क्रमांक 9. इंडियन पोर्ट्स बिल 2025चा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन नंबर ए, पोर्टवर कर वाढवणे. ऑप्शन नंबर बी, पोर्ट विकास सुलभ, पर्यावरणपूरक व एकत्रित करणे. ऑप्शन नंबर सी, फक्त प्रमुख पोर्टांना अधिक अधिकार देणे. ऑप्शन नंबर डी, पोर्ट बंद करणे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पोर्ट विकास सुलभ, पर्यावरणपूरक व एकत्रित करणे. प्रश्न क्रमांक 10. पीएम मोदींनी स्वदेशी ग्राहकांसाठी किती डॉलरचे आर्थिक सुधारणे जाहीर केले? Option number A, $10 billion. Option number B, $20 billion. Option number C, $50 billion. Option number D, $5 billion. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, $20 बिलियन.
प्रश्न क्रमांक 11. या सुधारण्यात जीएसटीची किती रेट स्ट्रक्चर सोपी करण्यात येत आहे? ऑप्शन नंबर ए 1 रेग्युलर, ऑप्शन नंबर बी 4 ते 3, ऑप्शन नंबर सी 4 ते 2, ऑप्शन नंबर डी 4 ते 5. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 4 रेट ते 2 रेट्स. प्रश्न क्रमांक 12. जुलै 2025 मध्ये भारताची वार्षिक किरकोळ महागाई, रिटेल इन्फ्लेशन किती होती? Option number A 2.10%, option number B 1.55%, option number C 4.50%, option number D 3.0%. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 1.55%. प्रश्न क्रमांक 13. या महागाईचा स्तर कधीचा सर्वात कमी होता? ऑप्शन नंबर ए जून 2017, ऑप्शन नंबर बी डिसेंबर 2019, ऑप्शन नंबर सी जानेवारी 2020, ऑप्शन नंबर डी जानेवारी 2025. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जून 2017. प्रश्न क्रमांक 14. अन्ने भारताच्या 2025 साठी जीडीपी वाढ अंदाज किती कमी केला? ऑप्शन नंबर ए 7.0%, ऑप्शन नंबर बी 6.3%, ऑप्शन नंबर सी 5.5%, ऑप्शन नंबर डी 6.6%. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 6.3%. प्रश्न क्रमांक 15. आजच्या रिपोर्टनुसार भारताची इन्फ्लेशन कशापेक्षा कमी होईल? ऑप्शन नंबर ए 5 टक्केवरून 4%, ऑप्शन नंबर बी 4.9% ते 4.3%, ऑप्शन नंबर सी 6% ते 5.5%, ऑप्शन नंबर डी 2% ते 1%. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 4.9% ते 4.3%. प्रश्न क्रमांक 16. अन्ने भारताच्या 2025ची विकास दर किती दाखवली आहे? ऑप्शन नंबर ए 5.7%, ऑप्शन नंबर बी 6.6%, ऑप्शन नंबर सी 5.0%, ऑप्शन नंबर डी 7.2%.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 6.6%. प्रश्न क्रमांक 17. ग्लोबल ग्रोथ फोरकास्ट 2025 साठी अन्ने किती दर्शवले आहे? ऑप्शन नंबर ए, 1.8%, ऑप्शन नंबर बी, 2.8%, ऑप्शन नंबर सी, 3.5%, ऑप्शन नंबर डी, 4.0%. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 2.8%. प्रश्न क्रमांक 18. 2025मध्ये भारत पाकिस्तानमध्ये कोणती गांभीर्यपूर्ण हवामानिक घटना घडली? ऑप्शन नंबर ए, पूर, फ्लड. ऑप्शन नंबर बी, थंडी, cold wave. Option number C, उष्णलहरी, heat wave. Option number D, तुफान, सायक्लोन. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, उष्णलहरी, हीट वेव्ह. प्रश्न क्रमांक 19. या उष्णलहरीत सर्वाधिक तापमान कोणत्या ठिकाणी नोंदवले गेले? Option number A, Delhi. Option number B, Jaipur. Option number C, Shri Ganganagar. Option number D, Mumbai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, श्री गंगानगर, 48 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 20. Carriage of Goods by Sea Act 2025 काय सुधारते? ऑप्शन नंबर ए, नदीने मालवाहतूक नियम. ऑप्शन नंबर बी, जलमार्गाने मालवाहतूकचे कायदे. ऑप्शन नंबर सी, हवाई मालवाहतूक नियम. ऑप्शन नंबर डी, रेल्वे मालवाहतूक नियम. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जलमार्गाने मालवाहतूकचे कायदे, बिल ऑफ लेडिंगसाठी आधुनिक तंत्र समाविष्ट. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. आता तुम्ही सांगा, भारत पाकिस्तानमधील उष्णलहरीत सर्वाधिक तापमान कोणत्या ठिकाणी नोंदवले गेले होते? उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये टाका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. स्पर्धा परीक्षेचं अपडेट रोज मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन आणि ताज्या करंट अफेअर्ससोबत. धन्यवाद.